आज करंजी या ठिकाणी सभा आणि त्या सभा उपस्थित मंचावे जी विधानसभा निवडणूक लागली आहे त्या निमित्तासे ठिकठिकाणी प्रत्येक उमेदवार आपे विचार मांडे है की आम्हान तुम्हा निवडी दा, त्याच पद्धतीसे आम्हा सुद्धा तुम्ही विचार मांडा येणला हेता. तर या मंचावे उपस्थित आम्ही वडील बोटला आदरणीय काको, त्यानंतर याच भागा पाळक साहेब आदरणीय आमे वडील छगन काको, मंचावे उपस्थित आखाच मान्यवर सरपंच ताई, सरपंच बंधू, जय जय ही मनोगत व्यक्त कोयो त्या आखाच बाहा, उपस्थित मा माता भगिनी, वडीलधारी मंडळी, मा तरुण मित्र, छायाचित्रकार आणि पत्रकार मित्र, आखान जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी. आज या करंजी या ठिकाणी आपण एकत्रित जायला हेता, पाच सौ दिही रोयला हेता आणि त्या पाच सौ दिहम अजू आपण मतदारसंघाम फीना आहे. आणि या ठिकाणी करंजी या ठिकाणी जी आम्ही मिटिंगाम आपा ओला मोठा संख्येने उपस्थित रोया त्याबद्दल तुम्ही खूप खूप मनापासून आभार मानू हूं. जी निवडणूक लागली है त्या निवडणुकी तीन उमेदवार हेता.